असं सांबर कधी खाल्ले का हो की ज्याची चव तोंडात रेंगाळत राहते आणि परत परत खावेसे वाटते. या वीकेंडला ना माझ्या घरी चटपटीत सांबर आणि भाताचा बेत होता. गरम गरम भात आणि त्यावर असे वाफाळते सांबर, काय चव अप्रतिम लागते म्हणून सांगू. खूप जणांची रिक्वेस्ट होती की तुझं सांबर रेसिपी शेअर कर, कारण माझ्याकडे एकदा सांबर खाल्लं ना की सगळे रेसिपी विचारल्याशिवाय राहत नाही. इतकं मस्त हॉटेलपेक्षा पण भारी बनतं हे सांबर. आणि खास ऑथेंटिक चव यावी म्हणून सांबर मसाला पण मी एकदम फ्रेश घरीच बनवते, त्यामुळे या सांबरचा सुगंध सगळ्या घरभर पसरतो. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार, varsha's cakes and artsyमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सुरुवातीला आपण हा सांबर मसाला घरी कसा बनवायचा ते पाहू. पॅन गरम झालेला आहे, तर सुरुवातीला वन फोर्थ कप धने आपण चांगले सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर धने हा सांबर मसाल्याचा बेस असतो, बाकी सगळ्या मसाल्यांना हा बॅलन्स करतो. बघा आता धने भाजून झाले आहेत, आपण एका ताटामध्ये काढून ठेवू. तर आता दीड चमचा आपल्याला इथं चणा डाळ पण घ्यायची आहे. तर चणा डाळ अशी भाजून मसाल्यात घातली की सांबर दाटसर व्हायला मदत होते आणि चणा डाळमुळे सांबर खमंग पण होतं. आता घालू एक टेबलस्पून तूर डाळ. तूर डाळ ही सर्व मसाल्यांना चांगली बांधून ठेवते आणि आपल्या ह्या सांबरला हलकासा सुगंध देते. आता इथे मी घातलेला आहे एक टेबलस्पून उडीद डाळ. उडीद डाळमुळे सुद्धा आपल्या सांबरला छान टेक्स्चर मिळतं आणि साऊथ इंडियन फ्लेवर येण्यासाठी ही उडीद डाळ फार महत्त्वाचा घटक आहे. या डाळींना हलकासा खमंगपणा आला किंवा हलकासा कलर यायला लागला की लगेचच आपल्याला आठ ते दहा सुक्या लाल मिरच्या आणि तीन ते चार बेडगी मिरचीसुद्धा इथं मी घालून घेतलेल्या आहेत आणि पाव चमचा मेथी घातलेल्या आहेत. मेथी थोडं जरासं कडसर असतात, त्यामुळे त्याचं प्रमाण हे मसाल्यांमध्ये कमी घ्यायचं. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आपलं पॅन गरम आहे, त्या गरम पॅनवरच आपण इतर साहित्य भाजून घेणार आहोत. इथे मी आठ ते दहा काळी मिरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची दहा ते बारा पाने घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत. आणि इथं बघा आता गरम पॅनवरच आपल्याला हे सगळं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. या साहित्यामधलं कोणतंही साहित्य आपल्याला करपवायचं नाही. तर इथे बघा मी हिंग पण घालून घेतलेला आहे आता आणि हळद पण घातलेली आहे. पाव चमचा हळद घातली आणि हिंग घातलं. हिंगामुळे छान असा मसाल्याला सुगंध येतो आणि हळदीमुळे कलर येतो. लाल मिरची आणि बेडगी मिरची वापरल्यामुळे सुद्धा मसाल्याला छान कलर येतो. तर असं सगळं साहित्य बघा छान भाजून झालेलं आहे. तर हे चांगलं थंड होऊन देऊ. आता सर्व साहित्य थंड होत आहे तोपर्यंत एका भांड्यामध्ये मी पाऊण वाटी तूर डाळ घेतलेली आहे. चांगल्या पाण्याने आपण स्वच्छ हे धुवून घ्यायचे आहे, कारण तूर डाळीला हे पावडर लावलेली असते, त्यामुळे चांगल्या पाण्याने म्हणजे दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली.
आणि आता कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. सांबर घट्ट होण्यासाठी कोणी कोणी इथे मूगडाळसुद्धा वापरतात, पण मूग डाळीमुळे सांबरची चव वेगळीच बनते, त्यामुळे फक्त मी तूर डाळच वापरते. इथे बघा तूर डाळ शिजण्यासाठी पुरेसं पाणी घालायचं, म्हणजे पाऊण वाटी जर तूर डाळ असेल तर इथे मी दोन ते अडीच वाट्या पाणी आपल्याला घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. दीड चमचे तेल घातलं आहे. तेल घातल्यामुळे ही डाळ एकसारखी शिजते. इथे पाव चमचे मी हळद घालून घेतली. आता झाकण बंद करून आपल्याला तीन शिट्ट्या मध्यम गॅसवर करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ही डाळ आपली चांगली मऊ शिजली पाहिजे. आता कुकर होत आहे तोपर्यंत बघा इकडे हे मसाल्याचं साहित्य पण थंड झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण मिरच्या आणि कढीपत्ता आहे तो फिरवून घेऊ. बघा आता मिरची फिरवली आहे, मिरचीला छान कलर आलेला आहे बघा इथं. आणि हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरवणार आहे. तर इथे सुरुवातीला मिरची फिरवून घेतली. आता हे डाळी ज्या आहेत बघा किती छान खमंग भाजलेल्या आहेत, सगळा सुगंध येत आहे. मी मसाला वाटत आहे तरीसुद्धा सगळं सुगंध सगळा घरभर पसरलेला आहे. आता या डाळीसुद्धा मी बघा मिक्सरला अगदी मिनिटाभरातच ते फिरवल्या जातात, कारण ते छान खमंग भाजलेले आहेत. आणि बघा एकदम छान अशी बारीक पावडर आपली तयार झालेली आहे. आता हे सगळं पाव डाळीचं पावडर आणि ही मिरचीची पावडर आपल्याला एकत्र करून परत फिरवायचं आहे, म्हणजे हा सांबर मसाल्यामध्ये चांगलं सगळं एकजीव साहित्य होऊन जाईल. तर आता बघा एक अर्धा मिनिटसाठी थोडंसं फिरवून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचं मी विसरले होते सुरुवातीला. आता बघा हे चांगलं फिरवून घेतलेलं आहे आणि एकदम बघू शकताय तुम्ही इथे एकदम एकदम फाईन पावडर तयार झालेली आहे. आणि सुगंध काय म्हणाल ना तुम्ही, जेव्हा हे सांबर मसाला कराल ना तेव्हा तुम्हाला सुगंध समजेल. तर आता बघा हे सगळं एका मी प्लेटमध्ये काढून घेतलं. बघा हा साऊथ इंडियन फ्लेवरचा सांबर मसाला एकदम घरी एकदम पाच मिनिटामध्येच बनतो, जास्त वेळही लागत नाही आणि त्यामुळे आपल्या सांबरला एक अशी सुपर टेस्ट मिळते ना की जी खाताच आपण एकदम चव कधीच विसरणार नाही, एवढंच टेस्टी सांबर बनतं. आणि हा मसाला दोन ते तीन महिने आरामात टिकतो, एका काचेच्या बरणीमध्ये भरून आपण ठेवू शकतो. आता हा मसाला साईडला ठेवू. तर आता बघा एक लिंबाच्या साईजचा मी चिंचेचा गोळा घेतलेला आहे, तो पण आपल्याला सांबरसाठी भिजत घालायचा आहे. थोड्याशा पाण्यामध्ये मी एका वाटीमध्ये भिजत घेतला आणि या सांबरसाठी इथं मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. बघा दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, एक छोटा बटाटा घेतलेला आहे आणि आणि इथे खास करून मी शंभर ग्रॅम काशीफळ भोपळा म्हणजेच लाल भोपळा घेतलेला आहे. हा वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु लाल भोपळा घातल्यामुळे या सांबरला एक वेगळीच अप्रतिम चव मिळते की जी चव तुम्ही कधीच विसरू शकणार नाही. त्यामुळे हा लाल भोपळा जर तुम्ही सांबरमध्ये घालत नसाल ना तर जरूर यावेळेस घाला.
ब आणि चव सांगा मला की तुम्हाला कशी चव वाटली. आणि इथे बघा दोन टोमॅटो मी चिरून घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे उभा चिरलेला आहे आणि एक छोटं वांगं पण घेतलेलं आहे चिरून. तर या सगळ्या भाज्या आपण कुकरलाच लावणार आहोत, पण त्या कुकरला एक शिट्टी करून घेणार आहोत. पण त्यासाठी सुद्धा एक ट्रिक वापरलेली आहे, तर चला ती पुढे पाहूयात. आता बघा कुकर चांगला थंड झालेला आहे आणि डाळ आपली चांगली मऊ शिजलेली आहे. बघू शकताय तुम्ही इथं बघा चांगली अजिबात डाळीमध्ये कोणताही कण राहिला नाही पाहिजे, कारण जर सांबरमध्ये ही डाळ कच्ची राहिली ना तर सांबर चांगलं होत नाही. तर आता हे सगळे ज्या भाज्या घेतलेल्या आहेत ना त्या सगळ्या भाज्या आपण कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत. बघा इथं तुम्हाला ज्या काही भाज्या आवडतात ना त्यासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर आता इथं भाज्या घालून झाल्या, आता इथं आपल्याला बघायचं आहे की कुकरमध्ये पुरेसं पाणी आहे का आणि मीठ आणि हे व्यवस्थित घातलेलं आहे का. मीठ थोडंसं मी कमी वापरलं होतं, भाज्यांना शिजण्यासाठी अजून मीठ हवं आहे म्हणून मी थोडं चवीनुसार अजून अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आता एकदम मोठ्या गॅसवर आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. बघा आता शिट्टी झालेली आहे, कुकर ची वाफ थोडी गेलेली होती, थोडी वाफ मी अशी घालवली आहे पटकन की जास्त आपल्या भाज्या शिजल्या जाऊ नयेत आणि लगेच गरम कुकरची वाफ पण घालवायची नाही, कारण भाज्या कच्च्याही राहू शकतात. आणि इथे बघ आपल्या भाज्या पण चांगले छान शिजलेल्या आहेत. म्हणजे सांबरमध्ये ज्या भाज्या आपण घालतो ना त्या भाज्या पण चांगल्या शिजल्या पाहिजेत, पण त्यांचा गाळ पण नाही झाला पाहिजे. गाळ झाला की सांबर चांगलं लागत नाही. आणि इथे बघा शेंग शिजली आहे पण शेंग फुटलीसुद्धा नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. तर आपलं सांबर हे हॉटेलपेक्षा पण भारी बनतं बरं का. तर ही माझी स्वतःची पद्धत आहे, म्हणजे सिग्नेचर सांबर आहे हे. तर आता बघा त्याला फोडणी देऊ. कढईमध्ये दीड चमचा तेल चांगलं गरम करून घेतलं आणि नंतर एक चमचा मोहरी घातली, एक चमचा जिरे घातलं. बघा जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर तीन अशा बेडगी मिरची घालून घेतल्या. बेडगी मिरच्या तिखट नसत पण त्यांचा फ्लेवर छान येतो. आणि या सांबरचा आत्मा, कढीपत्त्याशिवाय सांबर होऊ शकत नाही. म्हणजे सात ते आठ कढीपत्त्याची पाने पण चांगली तेलामध्ये घालून घेतली. आणि इथं पावडर मसाल्यामध्ये मी लाल मिर्च वन टीस्पून घातलेली आहे. आणि बघा इथं मसाला जळू नये म्हणून मी इथं थोडं चिंचेचं पाणी घालून घेतलं की मसाला जळला तर सांबरला मसाल्याचा वास, जळलेल्या मिरचीचा वास येऊ शकतो, त्यामुळे सगळे फ्लेवर आपले खराब होऊ शकतात. आता इथं फोडणीमध्ये मी लाल मिरची पावडर बरोबरच हिंग पण घातलेलं होतं, मी ते सांगायचं विसरले. आता इथं आपण जो सांबर मसाला, जो साऊथ इंडियन पद्धतीने आपण सांबर मसाला घरी बनवला ना, तो सांबर मसाला दोन चमचे घालायचा आहे, पण मी तर एक चमचा दाखवला गेला आहे माझ्याकडून, एक चमच्याचं शूटच झालं नाही. आणि बघा दोन चमचे सांबर मसाला घातल्यानंतर आता इथे मी चिंचेचं जे पाणी केलं होतं तेही घालून घेतलं आणि जी आपली डाळ आणि भाज्या ज्या शिजवून घेतलेल्या होत्या तेही घालून घेतलेल्या आहेत बघा इथं. आणि आता यांना गॅसची फ्लेम थोडीशी वाढवून चांगली उकळी आणायची आहे. आणि इथं तुम्ही ऑब्झर्व केलं का की जी डाळ मी शिजवून घेतली होती ती डाळ मी हटलीसुद्धा नव्हती, कारण ती डाळ मऊ शिजली होती आणि आपण इथं सांबर जेव्हा हलवतो ना कढईमध्ये तेव्हा ती आपोआप हटली जाते. आता बघा इथे मी दोन ते तीन वेळा चांगलं हलवून घेतलं आणि आपोआपच आपल्या या सांबरला असं दाटसरपणा येतो बघा. आता इथे बघा सांबरला चांगली उकळी आलेली आहे. असंच आपण मध्यम गॅसवर हे पाच मिनटं चांगलं हे सांबर उकळून घ्यायचं आहे. तर आता सांबर उकळत आहे बघा, आता पाच मिनटं चांगलं हे सांबर उकळलेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता की बघा आपल्या सांबरला कसं टेक्स्चर छान आलेलं आहे, एकदम दाटसर झालेलं आहे. आणि शेवटी आपण थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून असं घालून घ्यायची. आणि इथं तुम्ही पहा म्हणजे सांबरचा कलर, टेक्स्चर आणि सुगंध आणि चव एकदम अप्रतिम आहे, एकदम दाटसर झालेला आहे, जे हॉटेलपेक्षा पण भारी आहे. तुम्हाला याची चव स्वतः बनवल्यावरच समजेल, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सांबर हे थोडं पातळसरच असतं, कारण ते इडली आणि भाताबरोबर असं आपण खाऊ शकतो. आता इथे बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ ॲडजस्ट करू शकता. मी सुरुवातीला जास्त पाणी घातलेलं होतं त्यामुळे मी नंतर पाणी घातलं नाही. पण इथे जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर ते गरम पाणीच घाला, त्यामुळे सांबरची चव ही आपली बदलत नाही. आता इथं बघा हे सांबर खाण्यासाठी तयार आहे. आता असं गरम गरम भाताबरोबर असं वाफाळतं सांबर काय सुपर टेस्टी लागतं, एकदम एक नंबर. एकदा खाल्लं ना त्याची चव मात्र तोंडात रेंगाळत राहते, आपण ही चव कधीच विसरू शकणार नाही. आणि हो, साऊथ इंडियन सांबरमध्ये हा गूळ घातला जातो, परंतु माझ्या घरात गूळ आवडत नाही त्यामुळे मी इथं गूळ घातला नाही. तर असे हे सुपर टेस्टी हॉटेलपेक्षा पण भारी सांबर एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.